नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी संदीप तुमचं माझ्या marathiserial Mantra या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. मला खात्री आहे की तुम्ही सुद्धा Bigg Boss Marathi season 5 follow करत असालच. आज या वीकमधले जे 5 नॉमिनेटेड सदस्य आहेत, जसं की वर्षाताई, जान्हवी किल्लेकर, सूरज चव्हाण, अरबाज पटेल आणि निकी तांबोळी, ज्यांच्यापैकी कोणीतरी एक घरातनं बाहेर पडेल. तो सदस्य कोणता असेल हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर आजच्या नॉमिनेशन प्रक्रियेचा एक प्रोमो नुकताच कलर्स टीव्हीने अपलोड केला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की सूरज चव्हाण, वर्षाताई आणि जान्हवी किल्लेकर यांच्या हातामध्ये सेफ असा एक बोर्ड आहे. याचा अर्थ हे तिघेही सेफ आहेत. त्याशिवाय त्या प्रोमोमध्ये बिग बॉस असं म्हणतात की निकी तांबोळी आणि अरबाज पटेल तुम्ही दोघंही डेंजर झोनमध्ये आहात. आता हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल की निकी तांबोळी आणि अरबाज पटेल जे की बिग बॉस सीझन 5चे दावेदार होते, त्यातलं कोणीतरी एक बाहेर पडणार आहे. पण तो कोण असेल आपण थोड्या वेळात जाणून घेऊया. हा प्रोमो जर बारकाईने बघितलं तर एक गोष्ट लक्षात येते की निकीचा चेहऱ्यावर एक सिरियसनेस आहे. याचा अर्थ अरबाज पटेल हा बिग बॉसच्या घरातून यावेळेस बाहेर पडलेला स्पर्धक आहे. त्याशिवाय तुम्ही घरात त्यांचे चेहरे पण बघू शकता, त्यांच्या पण चेहऱ्यावर अनएक्सपेक्टेड रिॲक्शन होती. याचा अर्थ खात्रीशीररित्या अरबाज पटेल या आठवड्यातला बाहेर पडलेला स्पर्धक आहे. आता पुढे हे बघायला मजा येईल की तो सुद्धा वाईल्ड कार्ड एंट्रीद्वारे पुन्हा घरात वापस येतो का. बघूया पुढे काय होतं ते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.